नमस्कार. आता इकडे रविराज हा प्रताप आणि कल्पनाला चांगलं सुनावतो आणि अर्जुन तन्वीच्या लग्नाला नकार देऊन तन्वीला फरफटत घरी घेऊन येतो. त्यांच्याबरोबर प्रतिमा देखील लगेच निघून येते. रविराजचं ते वागणं बघून कल्पना, पूर्णाजी, प्रतापला धक्काच बसतो. इकडे घरी आल्यावर तन्वी म्हणजे प्रिया रविराजला म्हणते, बाबा काय केलं ते तुम्ही, मला अर्जुनशी लग्न करायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, प्रिया मुस्काट फोडे ना तुझं, अगं तुझ्या साखरपुड्याच्या दिवशी अर्जुन सायलीशी लग्न करून आला, ते तुझ्यासाठी पुरे नाही आहे का? अगं त्याचं तुझ्यावर प्रेम नाही आहे, किती वेळा तुला समजावू? मी तुला शेवटचं सांगतोय, इथून पुढे तू सुभेदारांच्या घरात पाऊल ठेवणार नाही, तुझा आणि त्यांचा काही संबंध नसेल आणि अर्जुनचा देखील, तू इथून पुढे अर्जुनला विसरून जा, असं म्हणत रविराज त्याच्या रूममध्ये निघून जातो. पाठोपाठ प्रतिमा देखील. आता मात्र प्रियाचा खूपच जळफळाट होत असतो. प्रिया ही सगळं आदळआपट करते आणि म्हणते, काय समजतो काय हा रविराज स्वतःला, जे मला हवंय ना ते मी करणारच. ही प्रिया ना तिला जे पाहिजे ते करतेच, ती कोणाचंही ऐकत नाही. अर्जुन माझा आहे आणि मी परत अर्जुनकडे जाणार, असं म्हणून प्रिया ही आल्या पावली परत सुभेदारांच्या घरात येते. रविराज हा रूममध्ये असतो. नंतर थोड्या वेळाने रविराज आणि प्रतिमा खाली जेवायला येतात आणि सुमनला विचारतात, सुमन तन्वी कुठे आहे? तेव्हा सुमन म्हणते, मी तिला बघितलंच नाही सकाळपासून. तेव्हा प्रतिमाला विचारतो, प्रतिमा तू बघितलंस का? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही, मी तर तुमच्यासोबत रूममध्ये आली होती. इकडे तिकडे तन्वीला शोधतात पण तन्वी कुठे सापडत नाही. तेव्हा रविराज म्हणतो, ही मुलगी शेवटी गेली वाटतं सुभेदारांच्या घरात, ऐकत का नाही ही मुलगी? प्रतिमा काय करू मी आता हिचं? आणि इकडे परत प्रिया ही सुभेदारांच्या घरात येते. प्रियाला बघून सर्वांना धक्का बसतो. कल्पना म्हणते, तन्वी तू? अगं रविराज भाऊजी तुला तर घेऊन गेले होते ना, मग तू कशी काय आलीस? तेव्हा तन्वी म्हणते, हो मामी, मामी बाबांचं बोलणं मला पटत नाही, मला अर्जुनसोबत लग्न करायचं आहे, कारण माझं आणि अर्जुनचं लग्न हे लहानपणीच ठरलं होतं आणि मी अर्जुनशी लग्न करायला तयार आहे. बाबांना काही वाटू दे पण मी अर्जुनशी लग्न करणार. इकडे प्रतिमा ही कल्पनाला फोन करून विचारते की तन्वी आली आहे का तिकडे? तेव्हा कल्पना म्हणते, हो तन्वी इकडे आली आहे. आता मात्र प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा लगेच रविराजला सांगते. आता रविराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. प्रतिमा आता बघ मी काय करतो ते, ही मुलगी सांगून ऐकत नाही, माझा अंत बघते का? असं म्हणून रागारागात रविराजा सुभेदारांच्या घरात येतो आणि म्हणतो, जोरजोरात हाका मारतो, तन्वी तन्वी कुठे आहेस? तेव्हा सर्वजण बाहेर येतात. तन्वी ही प्रिया ही कल्पनाच्या मागे लपलेली असते. तेव्हा रविराज म्हणतो, कोणाच्याही मागे लपू नकोस, तन्वी समोर ये, मी तुला घरात वॉर्निंग दिली होती ना की परत सुभेदारांच्या घरात यायचं नाही म्हणून, का तू आलीस? अगं लाज नाही वाटत तुला असं वागताना? चल आत्ताच्या आत्ता घरी चल. तेव्हा प्रताप म्हणतो, रविराज मी काय म्हणतो एकदा ऐकून तरी घे. तेव्हा रविराज म्हणतो, प्रताप थांब, तू मध्ये पडू नकोस, आमच्या बाप लेकीच्या मध्ये तुम्ही कोणीही बोलायचं नाही, असं म्हणून रविराज प्रियाच्या हाताला पकडतो आणि परत एकदा तिला घरात घेऊन येतो आणि तिला तिच्या रूममध्ये कोंडून ठेवतो. बाहेरून रूम बंद करून घेतो आणि म्हणतो, तू इथून कुठेही बाहेर पडायचं नाहीस. तुला काय पाहिजे ते आम्ही सगळं इथे आणून देऊ, पण तू इथे बाहेर पडायचं नाहीस. आता मात्र प्रिया ही खूपच हादरते. रविराजचं ते रूप बघून प्रियाला मोठा धक्काच बसतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.